अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे. शनिवारच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने फक्त एक दिवसातच आपलं नशीब हे बदलून जाईल आणि जीवनातील सर्व अडचणी, त्रासातून, गरिबीतून आपली मुक्तता होईल, सुटका होईल, पैशांच्या अडचणी या दूर होतील, चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, आपल्या संस्कृतीमध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्ष मानले गेले आहेत. पिंपळाचे झाड हे प्राचीन काळापासूनच भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये पूजनीय आहेत. असे मानलं जाते की या पिंपळाच्या झाडाचे दर्शन व पूजन केल्याने दीर्घायुष्य आणि समृद्धी व्यक्तीला प्राप्त होते. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का, शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचे शास्त्रामध्ये विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे. जर आपण शनिवारी पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली तर आपल्याला शनिदेव प्रसन्न होतात, सोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी पिंपळाचे पूजन आणि या झाडाला 7 प्रदक्षिणा घातल्याने शनिपीडा दूर होतेच, सोबतच जीवनातील सगळ्या अडचणी या देखील दूर होतात. आणि त्याचबरोबर असं देखील म्हटलं जातं की जर आपण या पिंपळ वृक्षाखाली शनिवारच्या दिवशी हनुमानाची पूजा केली तर सर्व वाईट संकटांपासून आपली मुक्ती होते. हे पिंपळाचं झाड जे आहे तर ते ब्रह्मस्थान असून यामुळे सात्विकता वाढते आणि नकारात्मक शक्तींचा नाश होतो. आणि म्हणूनच आपल्याला शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर आपलं नशीब आपल्याला कोणत्याही कामात साथ देत नसेल, नेहमी आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, भरपूर दिवसापासून मनात इच्छा आहे परंतु ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, सतत घरामध्ये अडचणी असेल, तुमच्या मागे अडचणी असेल, वारंवार तुम्हाला एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल, मग हा त्रास शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा शत्रूंचा त्रास तुम्हाला होत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, यामुळे घरामध्ये गरिबी आलेली असेल तर तुम्ही हा उपाय शनिवारच्या दिवशी नक्की करून पहा. कारण या पिंपळ वृक्षाला देववृक्ष मानले जाते.
तर तुम्हाला हा उपाय शनिवारच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. उपाय हा अतिशय सोपा आणि खूप प्रभावी आहे. आता जो तुम्हाला मी उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी या दोन टायमिंगमध्ये करायचा आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर न स्नान करायचं. स्नान झालं की सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरात देवांची पूजा करून घ्यायची. तुमच्या घराजवळ हनुमानाचं मंदिर असेल, शनीचं मंदिर असेल तर तिथे आवर्जून जा, तिथे दर्शन करा आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुमच्या घरातलं जे पिण्याचं पाणी आहे, जे तुम्ही नेहमी स्वयंपाकात वापरतात, ते पाणी तुम्हाला स्वच्छ घ्यायचं आहे. इतर कुठलाही बाहेर टाकीचं, बेसिनचं असं पाणी घेऊ नका. स्वच्छ आणि चांगलं पाणी घ्या, कारण या झाडामध्ये देवतांचा वास आहे, म्हणून या झाडाला स्वच्छ पाणी अर्पण करायचं असतं. आता हे पाणी तुम्ही घेतल्यानंतर ना या पाण्यामध्ये तुम्हाला बघा एक चमचाभर काळे तीळ जे असतात ना ते तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर थोडंसं कुंकू जे असतं तर ते टाकायचं आणि हे पाणी घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. जाताना तुम्ही एक अगरबत्ती घेऊन जाऊ शकता, ती अगरबत्ती तिथे प्रज्वलित करून लावायची आणि यानंतर तुम्हाला या वृक्षाला गोलाकार फिरून हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना पूर्ण तुम्हाला अर्पण करायचं नाही, त्यातलं तुम्हाला अगदी अर्धासा कप पाणी हे त्या कलशामध्ये तसंच ठेवायचं आहे आणि यानंतर 7 प्रदक्षिणा तुम्हाला या वृक्षाला मारायच्या आहे. या वृक्षाला प्रदक्षिणा मारत असताना तुम्ही ओम राम दूताय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला 7 प्रदक्षिणा या वृक्षाला मारायच्या. यानंतर दोन्ही हात जोडून या वृक्षाला तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या जीवनातील ज्या अडचणी आहेत या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि कलशातलं उरलेलं पाणी हे घरात घेऊन यायचं. हे पाणी तुम्हाला आणताना त्या वृक्षाचं एखादं पान हे खाली पडलेलं असेल तर ते सुद्धा त्या पाण्यामध्ये टाकून घरी आणा. जर पान हे खाली पडलेलं नसेल तर तुम्ही एक पान तोडू शकतात. पान तोडताना माफी मागायची झाडाची आणि यानंतर एक पान तुम्हाला तोडून घरी घेऊन यायचं आहे. आणि जे पाणी आपण रिटर्न आणलेलं आहे, वृक्षाला अर्पण केलेलं जे पाणी होतं त्यातलं थोडंसं पाणी आपण घरी आणलेलं आहे, तर त्या पानाने ते पाणी तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरातील नकारात्मकता, अलक्ष्मी, पितृदोष, वास्तुदोष जे काही दोष असतील तर ते तुमच्या घरातून नष्ट होतील. तर यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी जी तिन्ही सांजेची वेळ असते तर त्यावेळी तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला ज्या वृक्षाला तुम्ही जल अर्पण केलं त्या वृक्षाखाली तुम्हाला सायंकाळच्या वेळेस लावून यायचा आहे. तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण जर यावेळी तिथे हा दिवा लावला तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, पितृ देखील प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या घरातील सगळी गरिबी आणि दरिद्री ही निघून जाते आणि जीवनातील अनेक अडचणी या दूर व्हायला मदत होते.
दिवा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, काही हरकत नाही. फक्त यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर बघा तुम्ही जे तुम्ही देवांना वापरतात ते तेल देखील घेऊ शकतात. त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकून हा दिवा तुम्ही तिथे लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो शनिवारच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही या शनिवारी केला तरीही चालेल, पुढच्या शनिवारी केला तरीही चालेल, किंवा तुम्ही कंटिन्यू 5-7 shnivar देखील हा उपाय करू शकता. जोपर्यंत तुमच्या आयुष्यातल्या अडचणी संपत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करत राहा, त्याचं फळ तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की शनिवारच्या दिवशी कावळ्यांना त्याचबरोबर काळ्या कुत्र्यांना जर आपण भाकरी खाऊ घातली तर आपलं नशीब हे बदलून जाईल. नशिबात जे नाही ते देखील आपल्याला प्राप्त होईल, कारण काळ्या कुत्र्याला शनिदेवाचे वाहन मानले जाते आणि जर तुम्हाला शनिवारी काळा कुत्रा दिसला तर ते तुमच्यासाठी शुभ असू शकते. तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी शुभ गोष्टी घडणार आहे असा संकेत असतो. यामुळे तुम्ही सुद्धा नक्की शनिवारच्या दिवशी काळा कुत्रा दिसला त्याला भाकरी तुम्ही आवर्जून खाऊ घाला. सोबतच कावळ्याने देखील या दिवशी आपण काही खाऊ घातलं तर शनिदेव देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.